शनिवार सकाळची वेळ. आमच्या युवक मंडळ द्वारा संचालित स्वामी पेंडसे विद्यालयात नेहमीप्रमाणे उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण. आनंददायी शनिवार ही संकल्पना दर आठवड्याला मुलांमध्ये उत्साह आणि नवीनतेचा शिडकावा करून जाते. यामागे नेहमीच प्रेरणा आणि कल्पकता असते शिक्षक मांडवगडे सरांची आणि मार्गदर्शन असते ते म्हणजे मुख्याध्यापक जयस्वाल सर. आज पुन्हा एकदा त्या परंपरेला नवीन रंग मिळाला. मांडवगडे सरांनी विद्यार्थ्यांना दिलेली एक नवीन कल्पना, संगीत कवायत. संगीताच्या धुंद तालावर विद्यार्थिनी अगदी सुंदर हालचालींनी कवायत साकारत होत्या. प्रत्येक चेहऱ्यावर आनंद, प्रत्येक डोळ्यांत चमक, सगळीकडे फक्त टाळ्यांचा कडकडाट आणि उत्साह. विद्यार्थ्यांना काहीतरी वेगळं, काहीतरी नाविन्यपूर्ण शिकतोय याचा आनंद मिळत होता. शिक्षक वर्गालाही हा प्रयोग अतिशय नाविन्यपूर्ण वाटला. या संगीत कवायतीतून विद्यार्थ्यांच्या मनात उत्साह, शरीरात ताकद आणि विचारात ताजेपणा भरून गेला. संगीत कवायतीतून मुलांमध्ये श्वसन क्षमता, क्रिया प्रतिक्रिया, शारीरिक व बौद्धिक संतुलन साधल्या जाते. आजचा हा शनिवार खरंच झाला आनंददायी शनिवार.